निरंजन. ओम नमो नाथ गुरुजी आदेश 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 आदेश.
अलख निरंजन, अलख निरंजन, जय जय गुरु, जय श्री गुरुदत्त अलख निरंजन, जय गिरनारी अलख निरंजन.
अलख निरंजन, अलख निरंजन, जय गुरु, जय श्री गुरु, जय गिरनारी, जय गिरनारी, अलख निरंजन आदेश. तर आपण आपल्या आ, सगळ्यांचं हृदय असलेले असे आमचे परम आदरणीय जे आजही आपल्याबरोबर आहेत म्हणून ते अमर असतात ना, तर त्यांच्या आजच्या ह्या पुण्य दिवशी आपण इथे उपस्थित आहोत. आणि या दिवशी आपला जो नाथबांधव जे त्यांचे आप्त इष्ट सगळे नाथपंथी सगळे ऊर्जास्रोत असलेले, त्याचप्रमाणे शिष्य बांधव, त्याचप्रमाणे गावातून आलेली जे काय सगळी त्यांची प्रेमी मंडळी, सगळे नातेवाईक मंडळी, तर आणि आपले सगळे नाते शिष्य परिवार, तर आपण जशी विनंती केली होती आणि त्या विनंतीनुसार आज या ठिकाणी पुण्य त्या ठिकाणी जो विधी असतो तो पुण्य पुण्यविधी या ठिकाणी सिद्ध होत आहे. आणि तो विधी सिद्ध करताना असे थोर व्यक्तिमत्व आपल्याबरोबर आहेत, विलासभावांसारखं, विलासनाथ काका काकांना, सगळी ही सगळी थोर मंडळी आहेत, त्यांचं हृदय थोर आहे. माणसं वरून कशी दिसायला तो भाग नसतो, तर आतलं हृदय महत्त्वाचं असतं आणि त्या हृदयाने ते जोडले गेलेले आहेत. आणि म्हणून विनोदनाथ काकाबुवा आपल्या सर्वांमध्येच आहेत, ते अखंड आहेत, अक्षय आहेत. अशी व्यक्ती असतात की त्या जात नसतात, कार्याने त्या अखंड अखंड अमर असतात. आणि त्याच्यामुळे त्यांच्या त्या स्मृतिगंधाचा ठेवा आपण जपत आपलाही मार्ग आपण आचरणात आणण्याचा प्रयत्न करत असतो. या ठिकाणी त्यांच्या परिवाराला सावरण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करतायत, नाथबांधव त्यांच्या आप्तेष्ट सगळ्यांना आपापल्या परीने. हाच मोठा ठेवा आहे की एखाद्याच्या पाठी भक्कम त्याच्या परिवारापाठी उभं राहणं, आणि हीच आपली संस्कृती आहे. याच्या पुढचा भाग येतो तो म्हणजे आजचा जो पुण्य सोहळा होता, खरं तर काही ठिकाणी त्या ठिकाणी त्याला अन्नब्रह्म भोजन वगैरे असा एक भाग असतो, परंतु या ठिकाणी जागेची मर्यादा आणि परत सगळा बाकीचा आर्थिक प्रपंच, जरी त्यांचे बंधू या ठिकाणी सगळे सक्षम आहेत किंवा सगळेजण आहेत, तरीसुद्धा आम्ही एक विनंती केली होती आणि सर्वांनी ती विनंती मान्य केली की अशा पद्धतीने एक छोटासा प्रसादरूप, आणि बघा इथे प्रसाद, त्याचं नावच प्रसाद आहे, हे त्याचं नावच प्रसाद आहे, प्रसादरूप असं हे सगळ्यांना प्रसाद प्रेमाने त्यांनी अर्पण केलेलं आहे आणि सगळ्यांनी तो मान्य केलेला आहे. म्हणजे इथे लक्षात घ्या, आता काळा बरोबर ना, सुंदर केलेलं.
नाही नाही मला मला वाटतं गुरुजी तुम्ही केलेली सूचना अतिउत्तम आहे आणि संपूर्ण समाजाने याची आचरणा करावी.
हां हां बरोबर बरोबर बरोबर. वा, बघितलं दादा, हे ह्याला म्हणतात, ह्याला म्हणतात परत आदेश, ह्याला म्हणतात आदेश आणि महाआदेश,
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
पूर्ण
नाही पटलं पटलं.
हृदय, हा हृदयाचा आदेश आहे. बघा हे पटलं, बरोबर, हे सगळे शिकले, बरोबर बरोबर बरोबर
की प्रत्येक नाथ समाजामध्ये ह्या ह्या प्रथा, ही जी प्रथा आज मा गुरुजींनी त्याची मांडली, आज त्याचा साकार झालेला आहे.
बरोबर बरोबर बरोबर
आणि प्रत्येक म्हणजे समाजातल्या प्रत्येकाने किंवा तो कितीही मोठा सुद्धा असू दे, पण त्यांनी त्यांनी ह्या पद्धतीनेच करावं, जेणेकरून की ते दुःखाचा, सुखदुःखाचा भाग आहे, दुःख हा जास्त आहे, सुख पण आहे, सुखाबरोबर दुःख पण जात असतं, पण दुःख विसरण्यासाठी आपण एक आहे.
बरोबर, खरं आहे, शंभर टक्के, शंभर टक्के, बरोबर बरोबर आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
पण हा प्रसाद म्हणून त्यांनी जो दिलेला आहे तो प्रसाद अशाच प्रकारे प्रत्येकाने ह्याची आचरणा करावी असं.
किती बरोबर बरोबर, खरं आहे. वा, म्हणजे हा बघा, म्हणजे ह्याला म्हणतात पुण्य आदेश, बरोबर आहे.
नाही नाही, बरोबर.
आणि म्हणून लक्षात घ्या की अशी जेव्हा सावरणारी व्यक्तिमत्व तुमच्यावर असतात किंवा विचार झेलणारी, तेव्हा तुम्ही समर्थपणे तो वारसा, आता एका दुसरा आपल्याला टीका पण करणार, तो ती टीका आपण इथे लावायची आणि तो टिळा म्हणून समजून घ्यायचा.
हो.
पण आपण बरोबर ना माऊली, सगळं वा वा माऊली, नाही नाही, खरं खरं, जागा बरोबर, खरं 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 खरं, खरं माऊली, शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के.
नाही नाही, त्यांच्या आता त्यांच्या भाव आम्ही आम्ही पण ते भाऊ त्याच्याच भावाने सांगितले, आमच्याकडे पैसा आहे पण जागा आणि परिस्थिती परिस्थिती. वागावं लागेल आणि वागले.
तर हे समजून घेणं आणि जसं माऊलींनी या ठिकाणी आज उल्लेख केला आहे, सगळे हायली क्वालिफाईड आहेत, बरोबर, त्यांच्या क्षेत्रातले दिग्गज आहेत. तर इथे आपल्या सगळ्या नाथबांधवांनी हळूहळू का होईना तो विचार आचरणात आणणं फार गरजेची गोष्ट आहे. कारण का काळ बदलतोय, काळाप्रमाणे आपल्यालाही बदलावं लागेल. अगदी योग्य प्रकारे पुण्यविधी त्या ठिकाणी सिद्ध केलेला आहे. पण हे लक्षात घ्या की एखादा विचार जेव्हा तुम्ही प्रस्तुत करता तेव्हा त्याच्यावर लगेच तो अंमलात येईल असं नसतं, पण अंमलात येणं महत्त्वाचं आहे. पण ह्यांनी लगेच धाडस दाखवलं आणि ते अंमलात आणलेलं आहे. सगळ्या बांधवांनी त्याला अनुकूलता दर्शवलेली आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे इथे लक्षात घ्या की सगळ्या कोणी त्याच्यावर टीका नाही केली की अरे बाबा काय पैसे नाहीत की काय, असं नाही, तर पैसे आहे, सगळं आहे, सगळं, पण व्यवस्थापन असतं ना त्याला. त्यामुळे हे आणि याच्या पुढे कदाचित जसं माऊली आता ठिकाणी म्हटलं, विलासभाऊ आहे त्या ठिकाणी, दादा आहे त्या ठिकाणी, ते आणि आपलं सगळं शिष्य परिवार आहे. तर ह्याच्या पुढेही लक्षात ठेवायचं, कारण अशा प्रसंगी काय झालेलं असतं की एक अशुभत्व कुठेतरी त्या घरामध्ये दुःखाचा भाग असतो ना. कित्येक जण, मी सांगतो ना तुम्हाला, सत्तर टक्के लोकांची भोजनाची इच्छा नसते, ते भोजनासाठी आले.
नसते. नाही ना.
पूर्वीच्या काळी हा प्रथा का होती, कारण गावात लोक दूर दूर अंतरावरून डोंगर पार करून यायचे, त्याच्यामुळे तिथे आजूबाजूला ना हॉटेलची व्यवस्था असायची ना खाऊ पिऊची व्यवस्था असायची. कित्येक किलोमीटर ते चालत यायचे किंवा बैलगाडीने यायचे आणि हे वणवण करून ते आल्यानंतर मग त्यांना तो प्रसाद स्वरूपात दिला जायचा. आता इथे बहुतेक सगळ्या सोयी उपलब्ध आहेत आणि त्या प्रकारे जे कुठे ते त्यांचा मानाचा जो काही नैवेद्य आहे तो दाखवला गेलेला आहे आणि त्यांना जे काय उचित असते ते ती सगळी सेवा झाली. आणि या ठिकाणी ही जर प्रथा आपण हळूहळू अंमलात आणली तर हे फार मोठं आपल्यासाठी आदर्श भूषणावर ठरेल. कदाचित तुम्हाला माऊलींसारखे थोर मंडळी आहेत त्यांना माहिती असेल, कदाचित ही जी पुण्यप्रथा आहे ना ती रात्रीची चालू व्हायची आणि सकाळी कोंबडा अडवला की ती संपायची.
सकाळी संपायचं.
पण याच्यामध्ये मी म्हणजे अभिमानाने सांगत नाही किंवा गर्वाने किंवा घमेंडने सांगत नाही, पहिला वार सहन केला तो माझ्या वडिलांनी, महादेवनाथ महाराजांनी, आणि त्यांनी ही प्रथा आता दिवसात पण चालू करा तर त्याला हळूहळू हळूहळू पण ते दिवस, दिवसाकडे आली. पण तो पहिले वार, कारण का भाईबुवा कसे काय बोलतात, म्हणजे आता म्हणजे भाईबुवांचे विचार कारण ते कडक विचार होते, तर ते बाबा कसे काय, तर त्यांनी नंतर नंतर आता तुम्हाला लक्षात आलं की सोयीचा नाही प्रवास, ट्रेन प्रवास किंवा परत त्या माऊली एखादी लेडीज असेल किंवा काय असेल तर त्या ताईला घेऊन येणं जाणं वगैरे, तर त्याच्यामुळे हळूहळू ते अंमलबजावणी.
किती महत्वाचं आहे ते दिवसाचं करणं आणि रात्रीचं करणं.
जसं सावित्रीबाई फुले माऊली, अल्लाह मी काय कुठल्या जाती धर्माचा म्हणून बोलत नाही, त्यांच्यावर पण शिंतोडे उडाले किंवा दगड धोंडे, पण विचार आणि विचाराला साथ, बघा ही अशी साथ जी आहे ना ही फार महत्त्वाची असते.
हां. नाही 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 तेव्हा ते उडाले.
त्यामुळे ते लक्षात ठेवा की इथे आपण हा जो काय प्रवाह ऊर्जेचा अंमलात आणलेला आहे तो फार महत्त्वाचा आहे आणि एकमेकाला सांभाळून घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि इथे ह्यांच्यामध्ये तो आदर्श मला नक्कीच दिसून आला की एकमेकाला सावरणं किंवा सांभाळणं, किंवा समजा एखाद्या वेळेस काहीतरी चूक झाली, समजा माझ्याकडून चूक झाली तरी काकांनी मला त्यावेळेस सांभाळलेलं आहे की नाही, हो असं होताना कार्य तर थांबवायचं नाही, म्हणजे हा जो आदर्श आहे ना तो फार मोठा आहे. असो या ठिकाणी मी थोडंसं लहान तोंडी मोठा घास घेतलेला असेल, मला क्षमा करा. ओम नमोनाथ गुरुजी.
गुरुजी, एक चांगली सूचना केलेली आहे.
आदेश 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 आदेश.
प्रकाश गोसावी म्हणून जे आता ज्यांनी आता समाज आहेत त्याचा हे केलं, त्यांना मानपत्र दिलं गेलं, तर त्या प्रकाश गोसाई समोर मी आता मगाशी मांडलं हे, त्याने मला म्हटलं हे असं का?
हो हो बरोबर बरोबर.
मी म्हटलं असं नाही, म्हटलं हे त्या दिवशी म्हटलं त्यांच्या गुरुजनांनी ही सूचना मांडली आणि त्या मांडण्याच्या मांडण्यामुळे आम्ही तो प्रकार केलेला आहे.
बरोबर बरोबर हो केलेलं आहे.
तर म्हणतो अतिउत्तम आहे, लोकांनी समजायला पाहिजे, लोकांनी हे प्रकार आपल्या समाजामध्ये लोकांपर्यंत पोचायला पाहिजे काय.
वा, अगदी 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 शंभर टक्के.
आणि ह्या दिवशी असा प्रकारच आहे. फक्त किती आहेत तर ते मानाचे मानकरी, जे दोन जेवणकरी आणि चार खांदेकरी, काय ह्यांनाच तुम्ही हे करा, बाकीच्या घरच्या लोकांना जे काय असेल त्या पद्धतीने करायचं, त्यांना मोकळं करायचं आहे.
बरोबर, बा अगदी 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 बरोबर, अगदी बरोबर. बस बस बस. आनंद. खरं खरं, मोकळं करा, मोकळं करा.
बाकी तुम्ही वर्ष श्राद्धाला येणार तेव्हा गोष्ट निराळी आहे, तेव्हा तुम्ही अन्नदान देणं करणं हा भाग आहे.
बरोबर बरोबर. नाही नाही, बरोबर आहे, बरोबर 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 आहे, बरोबर आहे.
पण आजच्या अशा ही पद्धत माझ्या तर मला वैयक्तिक वाटते की स गुरुमाऊलींच्या माध्यमातून, विनोद गुरु यांच्या मा-, यांच्या माध्यमातून जे काही यांनी साकारलेलं आहे ते पुढे प्रत्येकाने घे-, घेऊन गे-, गेलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे.
हं. आदेश आदेश आदेश. बरोबर बरोबर बरोबर. बरोबर. प्रचलित हा, बरोबर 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 बरोबर.
राजेंद्र गुरुजींचा जो मान आहे, त्यांनी सांगितलेले जे काय विचार आहेत ते लोकांपर्यंत पोचले पाहिजेत आणि मला ते पटलेले आहेत, म्हणून मी माझ्या मनाप्रमाणे माझ्या ह्याने सांगतो की हे मला पटलेले आहेत, त्यामुळे त्यांनी जो केलेला सांगितलेला आहे तो विचार सर्वांनी त्याचं आचरण करावं अशी मला.
आदेश महोदय, आदेश महोदय, आदेश आदेश महोदय, आदेश आदेश आदेश. रामकृष्ण हरी माऊली.
ओम नमो नाथ गुरुजी आदेश आदेश आदेश.
आदेश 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 आदेश.